विधानसभा मतदारसंघ आष्टी, जिल्हा बीड. बीडमधील आष्टीबद्दल मी बोलणार आहे. आष्टी एकतर महाराष्ट्रात बऱ्याच गावांची नावं आहेत, त्यातही मोठी अजून दोन आहेत. त्यातील प्रमुख मी ज्या आष्टीबद्दल बोलणार आहे ती बीड जिल्ह्यामधील आष्टी आहे, ज्यामध्ये माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांचा दणदणीत विजय झालेला आहे. जवळपास सत्याहत्तर हजारांपेक्षा जास्त लीडने सुरेश धस यांचा विजय झाला. विधानसभेचा काल निकाल लागला, सुरेश धसांचा विजय झाला आणि सुरेश धसांचा विजय झाल्याच्या नंतर जी विजय सभा होती त्यामध्ये त्यांनी थेट पंकजाताई यांच्यावरती आरोप केला आणि आरोप केल्याच्या नंतर मग थोडीशी राळ उठली की अशा पद्धतीनं आरोप का नेमका केलेला आहे, कशा पद्धतीनं आरोप झालेला आहे, याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि सुरेश धस या विजयी सभेमध्ये नेमकं काय बोललेले होते ते आपण अगोदर बघून घेऊया आणि त्यानंतर मी विश्लेषण करणार आहे.
पंकुताई हा शब्द वापरतो त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बरं का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं, मी ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं कस काय केलं तुम्ही? हे करायला नको होता तुम्ही, जे नको ते केलं.
तुम्ही आत्ता हा व्हिडिओ बघितलेला आहे, कशा पद्धतीने जे निवडून आलेले उमेदवार आहेत सुरेश धस यांनी पंकजाताई यांच्यावरती आरोप केलेला आहे. आता आरोप नेमका काय होता, तर पंकजाताईंनी किंवा पंकजाताईच्या कार्यकर्त्यांनी आपल्या विरोधात काम केलेलं आहे आणि त्यांनी भीमराव धोंडे यांचं जे पक्षाचं चिन्ह होतं शिट्टी, शिट्टी वाजवायला सांगितलेली होती, अशा पद्धतीचा हा आरोप होता. या आरोपामध्ये तथ्य होतं का, याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर <clears throat> आरोप झालेला आहे, त्यानंतर मग एकमेकांवरती आरोप सध्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे, एकमेकांना ती बोलत आहेत, कॉल करत आहेत किंवा अशा पद्धतीनं अण्णांनी बोलायला नको होतं किंवा मग अण्णांचेही कार्यकर्ते असं बोलत आहेत की अशा पद्धतीने खरोखर झालेलं आहे, पंकजाताईंनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं विरोध केलेला आहे, अशा पद्धतीचे आरोप एका एकमेकांवरती सध्या होणं सुरू आहे. मात्र अशा पद्धतीने खरोखर झालेलं होतं का, तर हो, त्याचं उत्तर आहे होय, अशा पद्धतीने झालेलं होतं. उमेदवारी सुरेश धस यांना भाजपकडून मिळालेली होती, ते कमळ या चिन्हावरती निवडून निवडणूक लढणार होते, लढत होते आणि अशा वेळी पंकजाताईंचं जे मतदान आहे त्यांना मिळणं हे अपेक्षित होतं. मात्र तशा पद्धतीचं चित्र निवडणुकीमध्ये होतं का, तर तशा पद्धतीचं चित्र निवडणुकीमध्ये नव्हतं.
व्हॉट्सअपवरती <clears throat> अशा पद्धतीचे काही मेसेज फिरत होते ज्यामध्ये सरळ सरळ असं सांगितलं जात होतं की आपल्याला सुरेश धस यांना मतदान न करता ते शिट्टी या चिन्हाला मतदान द्यायचं आहे. अशा पद्धतीचे अनेक मेसेज व्हॉट्सअप ग्रुपवरती फिरत होते, सोशल मीडियावरती फिरत होते, वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष किंवा एकमेकांना डायरेक्ट मेसेज फॉरवर्ड होत होते आणि त्यामध्ये आव्हान केलं जात होतं की आपल्याला काम कोणाचं करायचं आहे तर ते धोंडे साहेब यांना काम करायचं आहे. अर्थात त्यांना काम कोणाचं करायचं होतं किंवा कोणाचं करायला हवं याच्याशी मला वैयक्तिक कुठलंही घेणं देणं नाही. मात्र अशा पद्धतीचं चित्र होतं का तर होतं. त्यातली सत्य बाजू मांडण्याची जबाबदारी माझी आहे, तीच मी या ठिकाणी मांडत आहे. अशा पद्धतीने व्हॉट्सअपवरती असे मेसेज फिरत होते का तर ते होय, ते हजार वेळा जरी हा प्रश्न विचारला तरी हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे की अशा पद्धतीचे मेसेजेस फिरत होते, ते टाकले जात होते आणि सुरेश अण्णा धस यांना मतदान न करता आपल्याला मतदान हे धोंडे साहेब यांना करायचं आहे, शिट्टी वाजवायची आहे असं <clears throat> या कार्यकर्त्यांमध्ये काम चालू होतं. ही लोकं एकमेकांना अशा पद्धतीने आरोप असे मेसेजेस करत होते आणि एका अर्थाने अशा पद्धतीने व्हॉट्सअपवरती कॅम्पेन सुरू होतं की आपल्याला शिट्टी वाजवायची आहे. या मतदारसंघामध्ये पंकजाताई यांना मानणारा फार मोठा वर्ग या ठिकाणी आहे आणि त्या वर्गामध्ये अशा पद्धतीचे कॅम्पेन सुरू होतं. बरं, याच पद्धतीने सगळ्यांनी मतदान केलं का तर त्याचंही उत्तर नाही असं आहे. <clears throat> काहींनी अर्थात सुरेश धस यांना सुद्धा मतदान केलेलं आहे, ही गोष्ट सुद्धा आपण नाकारून आपल्याला चालणार नाही. सुरेश धस यांनाही मतदान केलेलं आहे आणि काही लोकांनी मात्र या भूलथापांना बळी पडून शिट्टी सुद्धा वाजवलेली आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. कारण प्रत्येक बूथवरचं मतदान जर आपण बघितलं तर दोनही उमेदवारांना या ठिकाणी मतदान झालेलं आहे. <clears throat> काही लोकांनी कमळ या चिन्हाला म्हणजे सुरेश धस यांना मतदान केलेलं आहे आणि काही लोकांनी अर्थात शिट्टीही वाजवलेली आहे आणि धोंडे साहेब यांनाही मतदान दिलेलं आहे. ही सुद्धा सत्य गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे आणि ही मी म्हणतो किंवा मी सांगतो किंवा अजून कोणीतरी सांगतो म्हणून नव्हे तर मतदानाची जी आकडेवारी आलेली आहे प्रत्येक बूथमध्ये अशा पद्धतीनं आकडेवारी आलेली आहे. ज्या <clears throat> बूथवरती लोकसभेला पंकजाताईंना फार मोठं मताधिक्य होतं त्या ठिकाणचं मतदान हे दोन्हीकडे वळलेलं आहे, ते विभागलेलं आहे. ही सत्यता आपल्याला नाकारून चालणार नाही. मग हे अशा पद्धतीने का घडलं तर असंही बोललं जातं की मग <clears throat> ज्या पद्धतीने लोकसभेला मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद या ठिकाणी घडलेला होता, संपूर्ण बीडमध्ये घडलेला होता, त्याचाच आत्ता आपल्याला एकतर बदला घ्यायचा आहे किंवा सुरेश धस हे मराठा उमेदवार आहेत त्यांना आपल्याला डावलायचं आहे आणि ओबीसीचे जे भीमराव धोंडे आहेत त्यांना आपल्याला मतदान द्यायचं आहे, म्हणून त्यांची शिट्टी वाजवायची आहे, अशा पद्धतीचा प्रचार या ठिकाणी केला गेला का? तर हो, केला गेला. अशा पद्धतीचा संदेश आपण क्षणभर असं म्हणूया की पंकजाताईंनी अशा पद्धतीचा संदेश दिलेला नसेल किंवा त्या फार मोठ्या नेत्या आहेत त्यांच्याकडून अशा पद्धतीची चूक झालेली नसेल हे आपण मान्य करूया. मात्र कार्यकर्त्यांमध्ये एक मेसेज फिरत होता की आपल्याला सुरेश धस यांना निवडून न आणता धोंडे साहेब यांना निवडून आणायचं आहे, कमळालाच या ठिकाणी पाडायचं आहे, अशा पद्धतीची जी चर्चा होती ही पंकजाताईंना माहीत नव्हती का? तर माहीत नव्हती असंही आपण म्हणू शकत नाही. हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचलेला होता आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणात हा मुद्दा त्या ठिकाणी रोखलेला नव्हता किंवा त्याला अडवण्याचा सुद्धा फार मोठा प्रयत्न पंकजाताईकडून घडलेला नाही. जर त्या पद्धतीनं जर झालं असतं आणि पंकजाताईंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना नीटनेटकं समजून सांगितलं असतं तर कदाचित या ठिकाणी फार मतांचं जी विभागणी झालेली होती ती एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली नसती आणि सुरेश धस यांना कमळाचं जे सगळं मतदान पडायला हवं होतं ते पडलं असतं, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने <clears throat> मतदान झालेलं होतं तशा पद्धतीनं मतदान आत्ता झालेलं नाही, मतांची विभागणी झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. आता <clears throat> सुरेश धस यांना पंकजाताईंनी शंभर टक्के पाठिंबा देण्याची आवश्यकता का होती हे सुद्धा आपण समजून घेऊया. लोकसभेमध्ये जेव्हा संपूर्ण बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद पेटलेला होता त्यामध्ये पंकजाताईंना खऱ्या अर्थाने खंबीर साथ जर कुणी दिलेली होती तर ती सुरेश धस यांनी दिलेली होती. सुरेश धस हे स्वतः मराठा उमेदवार होते आणि मराठ्यांचा रोष पत्करून सुरेश धस हे पंकजाताईंच्या सोबत खांद्याला खांदा लावून होते, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता होती. हे स्वतः पंकजाताईंनीही लक्षात घेण्याची आवश्यकता होती, पंकजाताईंच्या कार्यकर्त्यांनीही लक्षात घेण्याची आवश्यकता होती आणि पंकजाताईंचा जो मतदार आहे त्यांनी सुद्धा लक्षात घेण्याची आवश्यकता होती. <clears throat> एक उमेदवार, एक व्यक्ती, एक माजी मंत्री जर तुमच्यासोबत एवढा रोष पत्करून, समाजाचा रोष पत्करून तुमच्यासोबत आहे तर त्याची किंमत सुद्धा करण्याची जबाबदारी तुमच्यावरती होती, जी घडलेली नाही, जे मतदानावरून दिसत आहे. <clears throat> दुसरं असं की याच सुरेश धस यांनी जरांगे पाटील यांच्यासुद्धा विरोधात भूमिका घेतलेली होती. विधान भवनामध्ये जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे त्याच्या विरोधात सुद्धा भूमिका घेतलेली होती, ती जग जाहीर आहे. यूट्यूबवरती अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, तुम्ही सुद्धा ते जाऊन बघू शकता. <clears throat> ही भूमिका घेऊन त्यांनी एका अर्थाने भाजपला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता, पंकजाताईंना सुरक्षित करण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र असं करून सुद्धा जर तुम्ही शिट्टी वाजवायला सांगत असाल, सुरेश धसांच्या विरोधात अशा पद्धतीनं जर काम जर करत असाल तर सुरेश धसांनी ज्या पद्धतीनं काल आरोप केलेला आहे त्यामध्ये काहीतरी सत्यता आहे, हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे.
दुसरं असं की सुरेश धस यांनी त्यांच्या <clears throat> विधानसभेच्या मतदारसंघामध्ये पंकजाताई यांना किती लीड दिलेली होती, तर ती जवळपास तेहतीस हजार आणि वर काहीतरी मतदान आहे. तेहतीस हजारांची लीड एकट्या आष्टी मतदारसंघामधून दिलेली होती. <clears throat> सर्वात जास्त लीड जी परळी विधानसभेच्या मतदारसंघामधून होती आणि त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल जर कुठून एवढी मोठी लीड दिलेली होती तर ती आष्टी मतदारसंघामधून दिलेली होती. तेहतीस चौतीस हजार <clears throat> मतांची लीड देणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात जर तुम्ही मतदान करणार असाल तर त्या व्यक्तीला सुद्धा बोलण्याचा अधिकार आहे. जे संपूर्ण प्रकरण घडलेलं होतं त्या प्रकरणावरती सुरेश धस यांनी जी कमेंट दिलेली आहे ती अतिशय योग्य आहे असंच आपण या व्हिडिओच्या शेवटी म्हणू शकतो. अशा पद्धतीचा हा माझा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल आणि जी सत्य बाजू आहे त्या सत्य बाजूला समर्थन देण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो, कारण विजय हा नेहमी सत्याचा होतो, असत्याचा कधीही विजय होऊ शकत नाही. सत्य सुरुवातीला परेशान होऊ शकतं, मात्र अंतिम विजय हा सत्याचा असतो आणि जी गोष्ट सर सत्य आहे, जी व्यक्ती सत्य आहे त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने उभे राहण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. तेव्हा सुरेश धस यांनी जो आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये निश्चितपणाने तथ्य आहे आणि ज्या पद्धतीने शिट्टी वाजवण्याचा अपप्रचार काही लोकांनी केलेला होता त्यांची कान उघडणी स्वतः सुरेश धस यांनी विजय सभेमध्ये केलेली होती, ती अतिशय योग्य होती. अशा पद्धतीचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या व्हिडिओला सपोर्ट करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.